नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी गीता तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागील भागात आपण अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणजेच बल्लाळेश्वरबद्दल माहिती जाणून घेतली. आज आपण अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणजेच वरदविनायकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वरदविनायक हे महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी चौथे प्रसिद्ध स्थान आहे. हे मंदिर रायगड जिल्ह्यातील महड गावात आहे. येथे गणेशाची वरदविनायक म्हणून पूजा होते. वरद म्हणजे वर देणारा आणि विनायक म्हणजे गणपती. या मंदिरातील गणपती भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुरातनकालीन असल्याचं सांगितलं जातं. गणेश येथे वरदविनायक, समृद्धी व यश देणारा या रूपात राहत असे. येथील मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौढकर यांना ती येथील तलावात 1690 साली सापडली. 1725 साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव भिवळकर यांनी इथे देऊळ बांधले आणि महड गावही वसवले. 8 फूट बाय 8 फूट असलेल्या या देवळाला 25 फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटवलेला असतो. असं म्हणतात की हा दिवा 1892 पासून पेटता आहे. फार प्राचीन काळी भीम नावाचा एक शूर व दानी राजा होऊन गेला. त्याला मूलबाळ नसल्याने तो दुःखी होता. तेव्हा तो आपल्या राणीसह अरण्यात गेला. त्याचं दुःख जाणून विश्वामित्र ऋषींनी त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला. मग राजाने उग्र तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे विनायक त्याच्यावर प्रसन्न झाला. तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल असा त्याने राजाला वर दिला. काही दिवसांनी राजाला एक पुत्र झाला. त्याचे नाव रुक्मांगद. रुक्मांगद मोठा झाल्यावर राजाने सारा राज्यकारभार त्याच्यावर सोपवला आणि त्यालाही एकाक्षर मंत्राचा जप करण्यास सांगितले. एकदा रुक्मांगद शिकारीसाठी वनात भटकत असताना तो वाचक्नवी ऋषींच्या आश्रमात गेला. त्या ऋषींच्या पत्नीचं नाव होतं मुकुंदा. रुक्मांगदाला पाणी देताना मुकुंदा त्याच्यावर अनुरक्त झाली, पण रुक्मांगदाने तिची इच्छा पूर्ण केली नाही. त्यामुळे कामविव्हल झालेल्या मुकुंदेने तू कुष्ठरोगी होशील असा रुक्मांगदाला शाप दिला. शाप मिळता क्षणीच सुवर्णाप्रमाणे कांती असलेले रुक्मांगदाचे शरीर कुष्ठरोगाने विद्रूप झाले. त्यामुळे दुःखी झालेला रुक्मांगद अरण्यात भटकत असताना त्याला नारदमुनी भेटले. त्यांच्या आदेशानुसार रुक्मांगदांनी कदंब नगरातील कदंब तीर्थात स्नान केले आणि तेथील चिंतामणी गणेशाची आराधना केली. त्यामुळे रुक्मांगद रोगमुक्त झाला.
इकडे त्या मुकुंदेची अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचं रूप घेतलं आणि मुकुंदेची इच्छा पूर्ण केली. त्याच्यापासून मुकुंदेला पुत्र झाला. त्याचे नाव गृत्समद. गृत्समदाच्या जन्माची कथा सर्वांना माहीत झाली होती. त्यामुळे त्याचा पदोपदी पाणउतारा होऊ लागला. मातेच्या पापाचरणामुळे सर्वजण गृत्समदाला हीन लेखू लागले. तेव्हा गृत्समदाने आईकडून सत्य जाणून घेतले आणि तिला शाप दिला. मग तो पापक्षालनार्थ पुष्पक भद्रक वनात तप करू लागला. त्याने विनायकाची आराधना केली. त्यामुळे विनायक प्रसन्न झाला. विनायकाने त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, तू याच वनात वास्तव्य करून भक्तांच्या इच्छा पूर्ण कर. विनायकाने ते मान्य केले आणि त्या वनात राहू लागला. ते पुष्पक किंवा भद्रक वन म्हणजेच आजचे महाड क्षेत्र. या ठिकाणी गृत्समदाला वर मिळाला म्हणून येथील विनायकाला वरदविनायक म्हणतात. गृत्समद हा गाणपत्य संप्रदायाचा आद्य प्रवर्तक मानला जातो. पुरातन काळात महाडचं नाव मणिपूर वा मणिभद्र होते. श्री वरदविनायक. महडचा वरदविनायक हा अष्टविनायकांपैकी चौथा गणपती आहे. हे स्वयंभू स्थान असून त्याला मठ असेही म्हणतात. श्री वरदविनायकाचे मंदिर साधे कौलारू असून या मंदिरासंदर्भात एक कथा प्रसिद्ध आहे. एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली मूर्ती दिसली. त्याप्रमाणे त्या व्यक्तीने शोध घेतला आणि मूर्ती मिळाली. तीच या मंदिरातील प्रतिष्ठापना केलेली मूर्ती होय. मंदिरात दगडी महिरप असून गणेशाची मूर्ती सिंहासनारूढ आहे आणि डाव्या सोंडेची आहे. इसवी सन 1725 मध्ये पेशवे काळात हे मंदिर बांधलं गेलं. रायगड जिल्ह्यातील महड हे पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर खोपोली खालापूरच्या दरम्यान आहे. गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील उत्सवाला इथे विशेष महत्त्व आहे. या काळात देशभरातून भक्तमंडळी गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येतात. वरदविनायक गणपती भक्तांना त्यांच्या जीवनातील अडचणींवर मात करण्याची प्रेरणा देतात. कोणतीही मनोकामना पूर्ण होण्यासाठी भक्त येथे नवस करतात आणि तो पूर्ण झाल्यावर नवस फेडतात. थोडक्यात वरदविनायक गणपती हे श्रद्धेचे प्रतीक असून ते भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करून आनंद आणि समाधानाचा मार्ग दाखवतात. अशा या दिव्य मंदिराला भेट देणं हे भक्तांसाठी एक अद्भुत अनुभव ठरतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण अष्टविनायकातील पाचवा गणपती म्हणजे चिंतामणी गणपतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.